प्रिय दर्शकांनो, मृत्यू आणि न्यायाचा देव धर्मराज म्हणतात की माणसाच्या नशिबाचे लिखाण कधीच पुसले जाऊ शकत नाही. चला तर मग जाणून घेऊया आजच्या आपल्या या कथेच्या माध्यमातून. मित्रांनो, एकेकाळी देवर्षी नारद मुनी नारायण नारायणचा जप करत यमपुरीला जातात. त्याचवेळी त्यांना येताना पाहून यमराज प्रसन्न होतात आणि म्हणतात, हे देवर्षी नारद, या तुमचे स्वागत आहे. नक्कीच आज तुम्ही इथे काही महत्त्वाचा प्रश्न घेऊन आला असाल. मग नारद मुनी म्हणतात, हे धर्मराज, तुम्हाला माझा विनम्र नमस्कार. होय, मी आज माझी एक शंका घेऊन तुमच्याकडे आलो आहे. हे धर्मराजा, तुम्ही तिन्ही काळांचे द्रष्टा आहात आणि प्रत्येक जीवाच्या पाप पुण्यांचा हिशेब ठेवणार आहेस. धर्मराज, आज मला माणसाचे भाग्य जाणून घ्यायचे आहे. मित्रांनो, तेव्हा धर्मराज हसत हसत म्हणतात, हे देव मुनी, कृपा करून तुमचा प्रश्न विचारा, मी तुमची उत्सुकता नक्कीच पूर्ण करेन. मग नारद मुनी म्हणतात, हे यमराज, मला जाणून घ्यायचे आहे की आपले नशीब बदलता येईल का? तेव्हा यमराज म्हणतात, हे मुनीश्वर, कुठल्याही प्राण्याने कितीही प्रयत्न केला तरी त्याला त्याच्या कर्माचे फळ निश्चितच भोगावे लागते. त्याला कर्मांचा भोग भोगावाच लागतो. माणसाने कितीही प्रयत्न केले तरी तो आपल्या नशिबाला कधीच मुकू शकत नाही. जैसे ज्यांचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. ही म्हण तर तुम्ही नक्कीच ऐकली असेल. म्हणजेच तुम्ही जी काही कृती कराल, मग ती चांगल्या कर्माची असो वा वाईट, तुम्हाला त्याच नक्कीच फळ मिळेल. हे मुनिवर, आज मी तुम्हाला या विषयावर माणसाच्या नशिबावर लिहिलेली एक कथा सांगणार आहे. या कथेच्या माध्यमातून तुमच्या मनातील सर्व शंका दूर होतील. तुम्ही ते लक्षपूर्वक ऐका. मित्रांनो, मग देवर्षी नारद म्हणतात, हे धर्माच्या राजा, मी ही पवित्र कथा पूर्ण लक्ष देऊन ऐकेन आणि सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी या कथेचा प्रसार नक्कीच करीन. मित्रांनो, धर्मराज म्हणतात, हे मुनीश्वर, एकेकाळी सुधर्मा नावाचा एक अत्यंत विद्वान ब्राह्मण आपल्या कुटुंबासह विदर्भ राज्यात राहत होता. तो त्या राज्यातील राजेशाही मंदिरात पुजारी म्हणून काम करत असे. तो सर्व धर्मशास्त्रात पारंगत होता, तसेच राजाचा मुख्य सल्लागारही होता. त्यामुळे त्यांना संपूर्ण शहरात खूप मान मिळाला होता आणि ते संपूर्ण शहरात पंडितजींच्या नावाने प्रसिद्ध झाले. मग एके दिवशी तो त्याच्या बालपणीच्या मित्राला भेटायला दुसऱ्या गावी जाणार होता. त्याचा मित्र लहानपणापासून मुका आणि एका पायाने अपंग होता. त्याच्या मित्राचे घर त्या पंडिताच्या शहरापासून दूर दुसऱ्या शहरात होते. तिथपर्यंत पोचायला मधोमध बरीच छोटी छोटी गावं होती. मग एका दिवशी पंडितजी सकाळी लवकर उठतात आणि स्वतःच्या पत्नीला म्हणतात, अरे भाग्यवान, आज मी माझा मित्र सुबाहूला भेटणार आहे. तू पटकन माझे जेवण बांधून मला दे. तेव्हा त्याची पत्नी म्हणते, ठीक आहे, मी आताच तुम्हाला जेवण आणि इतर सर्व लागणारे साहित्य सोबतलीला देऊन सर्व व्यवस्था करीन. तुम्ही तुमची काळजी घ्या. परत येण्यास उशीर झाल्यास धर्मशाळेत आश्रय घ्या. तेव्हा पंडिताने पत्नीशी सहमती दर्शवली आणि जेवण बरोबर घेतले. आपल्यासोबत एक पिशवी घेऊन त्याने घर सोडले.
मित्रांनो, पंडितजी एकांतात त्यांच्याच सुरात रस्त्यावरून चालले होते. मग चालत असताना त्यांना एक अशी व्यक्ती भेटते जो दिसायला एका पहिलवानासारखा अगदी धष्टपुष्ट होता. अचानक त्याला पाहून पंडितजी थोडे घाबरले, कारण दुरून तो एखाद्या राज्याचे गुप्तहेरासारखा दिसत होता. पण त्याच्या हावभावावरून तो कुणाची तरी वाट पाहतोय असं वाटत होतं. जेव्हा पंडितजी शांतपणे जात होते त्याचवेळी तोही पंडितांच्या बरोबर चालू लागतो आणि मग तो पंडितजीकडे बघून स्मित हसतो. आता त्या व्यक्तीला पाहून पंडितजी खूप खुश झाले आणि त्यांना वाटते की चांगले आहे, एकत्र चालल्याने त्यांचा प्रवास सहज पार पडेल. सोबत प्रवास करण्यासाठी पंडितजींनी त्या माणसाला त्याचे नाव विचारले, ज्यावर त्याने उत्तर देत त्याचे नाव महाकाल असल्याचे सांगितले. मित्रांनो, पंडितांना हे नाव जरा विचित्र वाटले, पण या विचित्र नावाबद्दल आणखी काही विचारणे त्यांना योग्य वाटले नाही, म्हणून ते गप्पच राहिले. आता दोघेही हळूहळू चालत होते. तेवढ्यात वाटेत एक गाव आले आणि त्या गावाच्या वेशीपाशी पोहोचताच महाकाल पंडिताला म्हणाले, अहो पंडितजी, तुम्ही पुढे जा, या गावात माझे एक छोटेसे काम आहे, मी ते पूर्ण करून या गावाच्या पुढच्या वाटेत भेटेन. तेव्हा पंडित म्हणाले, ठीक आहे भाऊ. आणि पंडित आपले त्यांच्या मार्गावर चालू लागतात. पंडितजी त्याच गावाबाहेरच्या रस्त्याने पुढच्या गावाकडे निघाले होते. त्यानंतर काही वेळाने त्याच गावात एका व्यक्तीला रानटी गव्याने शिंगात अडकवून ठार मारल्याची बातमी पसरली. गव्याने त्या व्यक्तीला मारताच संपूर्ण गाव त्या ठिकाणी जमा झाला आणि शोकाकुल झाला. पण काही वेळातच महाकाल पुन्हा पंडिताकडे आला आणि पुन्हा दोघेही पुढे चालत जाऊ लागले. मित्रांनो, आता एक नदी ओलांडून दुसऱ्या गावात जायचे होते आणि त्याच नदीच्या काठी एक छोटी नाव होती. मग पंडित महाकाल आणि इतर चार लोकांसह त्या छोट्या बोटीत बसतात आणि नदी पार करायला लागतात. बोट एका किनाऱ्यावरून दुसऱ्या किनाऱ्यावर गेल्यावर पंडितजी बोटीतून खाली उतरतात. तेव्हा महाकाल म्हणतात, पंडितजी, तुम्ही या गावाच्या मंदिराकडे जा, मी थोडा वेळाने तुम्हाला तिथे भेटेन. आणि पंडितजी तिथून निघून जातात. पण काही अंतर गेल्यावर अचानक तीच बोट पाण्यात बुडते आणि त्यात बसलेले इतर सर्व लोक खोल पाण्यात बुडतात. हे दृश्य पाहून पंडितजी लोकांना वाचवण्यासाठी त्याच नदीच्या काठी येतात, पण तिथे कोणीच नसते. तसेच पंडिताला पाण्यात कसे पोहायचे ते कळत नव्हते, म्हणूनच तो मनातून उदास होऊन काही वेळ शांतपणे बसून राहिला. पण मग त्याचा तो प्रवासी मित्र अचानक नदीतून बाहेर येतो. हे पाहून पंडितजी थोडे खुश झाले अन महाकाल त्यांना म्हणाले, पंडितजी, चला पुढे जाऊ. त्या बोटीत जे लोक होते मी त्यापैकी कोणालाच वाचवू शकलो नाही आणि कोणाला वाचवूही शकत नाही, कारण पाण्याचा प्रवाह आता खूप वाढला आहे. मित्रांनो, दुःखी मनाने पंडितजी महाकाल सह आता पुढच्या गावाला निघाले आणि चालत चालत ते तिसऱ्या गावाच्या वेशीवर पोहोचतात. त्या गावाबाहेर एक अतिशय सुंदर आणि विशाल शिवमंदिर बांधले होते. तिथल्या विश्रांतीची सोय बऱ्यापैकी उत्तम वाटत होती आणि पंडितजींच्या मित्राचे घर तिथून अजून लांब होते आणि रात्र व्हायला आली होती. म्हणून पंडित महाकालला म्हणाले, मित्रा, आता रात्र होणार आहे, दिवसभर चालल्यामुळे आपण थकलो आहोत आणि खूप भूकही लागली आहे.
चला आपण जेवण करूयात, मी माझ्यासोबत काही अन्न आणले आहे, आपण दोघे तेच एकत्र वाटून खाऊ आणि इथेच विश्रांती घेऊया. मग सकाळी आपण आरामात पुढचा प्रवास चालू करू. तेव्हा महाकाल म्हणाले, ठीक आहे पंडितजी, आजची रात्री आपण इथेच राहूयात. आणि महाकाल पंडितजींना म्हणाले, पंडितजी तुम्ही इथेच आराम करा, मला या गावा माझ्या नातेवाईकाला महत्वाची एक बातमी द्यायला जायचे आहे. तुम्ही तुमचे जेवण आणि विश्रांती येथेच करा, मी काही वेळाने परत येईन आणि मग जेवून घेईन. असे बोलून तो तिथून निघून जातो. मात्र ते गेल्यानंतर काही वेळातच गावात अचानक गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे आणि एक व्यक्ती जोरजोरात ओरडत तिकडे धावत येतो आणि म्हणतो, मला वाचवा, माझे घर आणि माझे संपूर्ण कुटुंब आगीच्या विळख्यात आहे. हे देवा, त्यांचे रक्षण कर, देवा वाचवा त्यांना. मित्रांनो, मग सर्वत्र धुराचे लोट उठताना दिसतात आणि काही वेळातच संपूर्ण गावाला आग लागली. आता पंडितजींनी आश्चर्याने विचार केला की हा महाकाल जिथं पण जातो तिथे काही न काही अनुचित घटना नक्कीच घडतात. या व्यक्तीमध्ये नक्कीच काहीतरी गडबड आहे. परंतु पंडितांनी रात्री महाकालला काही विचारणे योग्य मानले नाही आणि मग दोघेही झोपले. परत दुसऱ्या दिवशी सकाळ होताच दोघेही पुन्हा प्रवासाला लागतात आणि काही वेळ चालल्यावर पुन्हा एक गाव वाटेत येते. तेव्हा धर्मराज पुन्हा पंडिताला म्हणाले, तुम्ही पुढे जा, मला माझ्या एका मित्राला भेटायला या गावात जायचे आहे. माझ्या मित्राला भेटल्यानंतर आपण पुढे वाटेत भेटू. असे सांगून महाकाल तिथून निघून गेला. पण यावेळी पंडित पुढे न जाता तिथेच उभे राहिले आणि महाकालाकडे बघतच राहिले आणि विचार करू लागले की नाही, मला माहीत झालेच पाहिजे की हा कुठे जातोय आणि काय करतोय. म्हणून पंडित गुपचूप महाकालचा पाठलाग करू लागले, पण तो त्याचवेळी अचानक गायब झाला. अन पंडितजी बघतच राहिले. त्यानंतर काही वेळाने शेतातून लोकांचे आवाज येऊ लागले की एका व्यक्तीला साप चावला आहे आणि त्याचा मृत्यू झाला आहे. अन त्याचवेळी महाकाल पुन्हा पंडिताकडे पोहोचला, पण यावेळी पंडितांना स्वतःवर ताबा ठेवता आला नाही आणि त्यांनी महाकालला विचारले, भाऊ, तुम्ही कुठल्याही गावात जाता तिथे काहीतरी अनुचित घटना नक्कीच घडते, असे का होते जरा काही सांगू शकाल का? अन असे का होत आहे? मग महाकाल मंद हसत म्हणाला, पंडितजी, तुम्ही मला खूप जाणकार आणि ज्ञानी वाटले, म्हणूनच मी तुमच्याबरोबर चालायला लागलो, कारण शास्त्रात सांगितले आहे की ज्ञानी लोकांचा सहवास खूप चांगला असतो. पण तुला अजून समजले नाही की मी कोण आहे? तेव्हा पंडित म्हणाले, मला काही काही समजले, पण माझ्याही काही शंका आहेत, जर तुम्ही तुमचा योग्य परिचय दिलात तर मला सोपे जाईल. तेव्हा महाकाल म्हणाले, हे पंडितजी, तर मग तुम्ही लक्षपूर्वक ऐका. मी एक यमदूत आहे आणि यमराजाच्या परवानगीने मी त्याच लोकांचे प्राण हरण करतो ज्यांचे आयुष्य पूर्ण झाले आहे. मित्रांनो, पंडितला आधीच संशय आला होता आणि जाणवतही होते ही व्यक्ती नक्कीच भूत आहे. तेव्हा महाकालच्या तोंडून हे शब्द ऐकून तो घाबरला, पण तरीही हिंमत करून विचारले की तू खरोखरच यमदूत आहेस का? तर मला सांग की पुढचा मृत्यू कोणाचा आहे? तेव्हा महाकाल उत्तरला, हे पंडित, पुढचा मृत्यू तुमच्या मित्राचा आहे ज्याला तुम्ही काही वेळाने भेटणार आहात.
आणि तुम्हीच त्याच्या मृत्यूचे कारणही असाल आणि तो आपले शेवटचे क्षण तुमच्या मांडीवर घालवेल आणि आपला जीव सोडून देईल. हे ऐकून पंडितजी स्तब्ध झाले आणि त्यांचे हातपाय थंड पडले आणि तो खोल विचारात पडला आणि तो मनात विचार करत होता की जर हा महाकाल खरोखरच यमदूत असेल तर त्याचे म्हणणेही खरे ठरेल आणि त्यामुळे माझा बालपणीचा जिवलग मित्र सुबाहू मरेल. त्यामुळे मी माझ्या मित्राला भेटायला गेलोच नाही उत्तम होईल. निदान मी तरी त्याच्या मृत्यूचे कारण होणार नाही. तेव्हा धर्मराज हसत हसत म्हणाले, अहो पंडितजी, तुम्ही जे काही विचार करत आहेत ते मला माहीत आहे, पण जर तुम्ही तुमच्या मित्राला भेटायला गेला नाही तर तुमचे नशीब बदलणार नाही. तुमच्या मित्राचा मृत्यू निश्चित आहे आणि ते पुढच्या काही क्षणात होणार आहे. महाकालच्या तोंडून असे शब्द ऐकून पंडिताला धक्काच बसला, कारण महाकालाने पंडितांचे विचार वाचले होते, जे कोणत्याही सामान्य माणसाला शक्यच नाही. आता पंडिताला खात्री पटली की हा महाकाल खरोखरच यमदूत आहे. तसेच महाकालजी यमदूत असल्याची पंडिताला पूर्ण खात्री पटली. त्यामुळे तो घाबरला की त्याला त्याच्या मित्राच्या मृत्यूचे कारण बनायचे नव्हते, म्हणून तो वळला आणि परत गावाकडे पळू लागला. पण पंडित परत जाण्यासाठी वळताच त्यांना दिसले की त्यांचा मित्र वेगाने त्यांच्या दिशेने धावत येत आहे, जो पंडितांना पाहून खूप आनंदित दिसत होता. आपल्या मित्राचा येण्याचा वेग पाहून पंडितला आपला मित्र खूप वेळापासून पाठलाग करत आहे असे समजले. पण तो लहानपणापासूनच मुका होता आणि एका पायाने अपंग होता. त्यामुळेच ना तो पंडितांना बोलावू शकला ना त्यांच्यापर्यंत पोहोचू शकला. मात्र पंडिताजवळ पोहोचताच तो अचानक जमिनीवर पडला. तेव्हा पंडितांनी त्याला आपल्या मांडीत उचलले असताच त्याचा जागीच मृत्यू झाला. मित्रांनो, ही घटना पाहून पंडित स्तब्ध झाले आणि महाकालाकडे पाहू लागले. त्यांच्या तोंडातून काहीच निघत नव्हते, पण तो काही विचारायचा प्रयत्न करतोय की शेवटी असंच का झालं असेल, माझ्या मित्राचा तडफडून मृत्यू झाला आहे. तेव्हा महाकालाने पंडिताच्या मनात निर्माण होणारे प्रश्न समजून घेतले आणि म्हणाले, अहो पंडितजी, तुमच्या मित्राने तुम्हाला आधीच्या गावातच पाहिले होते आणि तो तिथूनच तुमच्या मागे लागला होता, पण तो मुका आणि लंगडा असल्यामुळे तो तुमच्यापर्यंत पोहोचू शकला नाही. त्याने आपल्यापर्यंत पोहोचण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला, पण म्हातारपणात बालपणाची ताकद राहत नाही आणि तो खूप वेगाने चालला आणि त्याचा श्वास सुटला. त्यामुळे हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाला, कारण तो तुमच्या मागे धावत होता, स्वतःच्या सीमा तोडून तुम्हाला भेटण्यासाठी. त्यामुळेच तुमच्या मित्राच्या मृत्यूचे कारणही तुम्हीच असल्याचे सांगितले जाईल. मित्रांनो, आता पंडिताची पूर्ण खात्री झाली होती, तो महाकाल यमदूत आहे आणि त्याचे काम जीवांचे जीवन नष्ट करणे आहे. पण पंडित जाणकार होते, मृत्यूवर कोणाचेही नियंत्रण नाही हेही त्याला माहीत होते. प्रत्येकाला एक ना एक दिवस मरावेच लागते असा विचार करून त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले. पण अचानक पंडितांना स्वतःच्या मृत्यूबद्दल जाणून घेण्याची इच्छा झाली, म्हणून त्याने धर्मराजाला विचारले, हे यमदूत, जेव्हा माझा मित्र मरणार होता तेव्हा तू पहिल्यापासून माझ्याबरोबर का चालला होतास?
हा प्रश्न ऐकून धर्मराज मोठ्याने हसले आणि म्हणाले, मी प्रत्येक क्षणी सर्वांसोबत चालतो, पण लोकांना ते ओळखता येत नाही, कारण लोकांकडे स्वतःच्या समस्यांशिवाय इतर कोणत्याही व्यक्ती, वस्तू किंवा घटनेकडे विचार करण्यास, समजून घेण्यासाठी किंवा पाहण्यास वेळ नाही. तेव्हा पंडित म्हणाले, तुम्ही साक्षात मृत्यू असाल तर मला सांगता का मी कधी, कुठे आणि कसा मरणार? मित्रांनो, मग मंद हसत महाकाल म्हणाला, अहो पंडितजी, कोणत्याही सामान्य जीवाला त्याच्या मृत्यूची माहिती कळणे कधीच योग्य नसते, कारण तो कोणताही जीव असू द्या, जेव्हा त्याला त्याच्या मृत्यूची बातमी कळते तेव्हा तो खूप दुःखी होतो, त्याला त्याची चिंता लागते. म्हणूनच तर म्हणतात की चिंता ही जिवंत माणसाला जाळते. हे पंडितजी, तुम्ही एक सज्ञान व्यक्ती आहात आणि तुम्ही तुमच्या मित्राचा मृत्यू ज्या प्रकारे सहन केलाय त्याच्याकडे बघून असं वाटतं की तुम्हाला तुमच्या मृत्यूची बातमी कळूनही दुःखी तर होणार नाहीत. महाकाल पुढे म्हणाले, तर ऐका, आजपासून बरोबर सहा महिन्यांनी याच दिवशी तुम्ही दुसऱ्या राज्यात फाशीची शिक्षा देऊन मरण पावताल आणि सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतः ही फाशी आनंदाने स्वीकाराल. अशा प्रकारे तुमची विचित्र मृत्यू होईल, असे म्हणत महाकाल तिथून अचानक गायब झाला. कारण आता महाकालला पंडितांसोबत चालत राहण्याचे कारण नव्हते. यानंतर पंडितांनी त्याच गावात आपल्या मित्राच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले आणि अंतिम संस्कार करून तो आपल्या गावी परतला. मित्रांनो, असं म्हणतात की माणूस कितीही ज्ञानी असला तरी जर एखादा त्याला मृत्यूची बातमी कळल्यावर वाईट वाटते आणि त्या मृत्यूला टाळण्याचा नक्कीच काहीतरी मार्ग शोधत असतो आणि तो त्याच्यापासून पळून जाण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करतो. तर पंडितानेही तेच केले, कारण पंडितजी त्या नगराच्या राजाचे मुख्य सल्लागार होते, त्यामुळे त्याची ओळख त्या राज्याच्या राजालाही होती. पंडिताला वाटले की राजाकडे अनेक जाणकार मंत्री आहेत, तर मी माझ्या मृत्यूशी संबंधित समस्येवर तो नक्कीच काहीतरी उपाय शोधेल. मग पंडितजी असा सर्व काही विचार करून राजदरबारात पोहोचले आणि राजाला संपूर्ण घटना सविस्तरपणे सांगितली. मग राजाने आपल्या मंत्र्यांना संपूर्ण समस्या समजावून सांगितली आणि शक्य तितके प्रयत्न करण्यासाठी त्यांचा सल्ला मागितला. शेवटी सर्वांनी चर्चा केली आणि पंडित जे बोलले ते बरोबर आणि खरंच असेल तर त्यांचा मृत्यूही सहा महिन्यांनंतरच होणार आहे. पण मृत्यू तेव्हाच होईल जेव्हा तो दुसऱ्या राज्यात जाईल. तो दुसऱ्या राज्यात गेलाच नाही तर तो कधीच मरणार नाही. तेव्हा राजालाही मंत्र्यांचा हा सल्ला चांगला व योग्य वाटला. पंडितलाही काही सल्ला योग्यच वाटला. यानंतर पंडितांच्या राहण्याची सर्व व्यवस्था राजवाड्यातच करण्यात आली आणि राजाच्या आज्ञेशिवाय त्या पंडिताला कोणालाही भेटू दिले नाही. पण पंडित कुठेही येऊ जाऊ शकतात, जेणेकरून पंडिताला आपण राजांच्या तुरुंगात आहोत असे वाटू नये. पण पंडित स्वतः घाबरून कुठेही गेले नाहीत. मित्रांनो, हळूहळू महिने सरले आणि पंडितांच्या मृत्यूची वेळ जवळ येऊ लागली आणि शेवटी तो दिवसही आला ज्याचा दुसऱ्या दिवशी पंडितांचा मृत्यू होणार होता. त्यामुळे ज्या दिवशी पंडित मरणार होते त्याच्या आदल्या रात्री पंडित घाबरून लवकरच झोपी गेले.
कारण की ती रात्र लवकर निघून जावो आणि दुसरा दिवस येवो, जेणेकरून त्यांना त्यांचा मृत्यू टाळता येईल असा विचार करून तो लवकर झोपतो. पण पंडित यांना झोपेतून चालण्याचा आजार होता आणि त्यांना त्यांच्या या आजाराची माहिती नव्हती. मग त्याबद्दल राजा, मंत्री किंवा कोणत्याही वैद्य यांना सांगण्याचा प्रश्नच येत नाही. तसेच त्यांच्या मृत्यूमुळे पंडित ही खूप चिंतेत होते. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांना नीट झोपही येत नव्हती आणि झोपेत चालण्याचा आजारही तेव्हाच होतो जेव्हा व्यक्ती नीट झोपू शकत नाही आणि तो मानसिक रोगी होतो. त्यामुळे त्या रात्रीही पंडितांना झोपेचा झटका आला आणि मग अचानक तो उठला आणि राजवाड्यातून निघून तबेल्यात गेला. पंडित हे राजाचे खास पाहुणे असल्यामुळे त्यांना कोणत्याही शिपायांनी अडवले नाही किंवा कोणतीही चौकशी केली नाही. तबेल्यात पोहोचल्यावर तो झोपेत असतानाच सर्वात वेगवान घोड्याच्या पाठीवर स्वार झाला. म्हणजेच त्याचे डोळे उघडे होते पण त्यांवर मनाचे नियंत्रण नव्हते. तो त्या घोड्यावर बसून आपल्या राज्याच्या सीमेपलीकडे दुसऱ्या शेजारच्या राज्यात गेला. एवढेच नाही तर तो दुसऱ्या राज्यातील राजाच्या महालातही पोहोचला आणि त्या राजवाड्याच्या पहारेकऱ्यानेही त्याला अडवले नाही किंवा त्याची कसलीही चौकशी सुद्धा केली नाही. पहाटेची रात्री असल्याने सर्वजण गाढ झोपेत होते. तेव्हा तो पंडित थेट त्या राजाच्या शयनकक्षेत मध्ये पोहोचला, जिथे राजा आणि राणी एकत्र झोपले होते. तो पंडित तिथे गेला आणि राणीला चिकटून झोपला. मित्रांनो, आता सकाळची वेळ झाली होती. तेव्हा राजाला एक अनोळखी पंडित राणीशेजारी झोपलेले दिसला. तेव्हा राजाला खूप राग आला. राजाने ताबडतोब आपल्या सैनिकांना पंडिताला कैद करण्याचा आदेश दिला आणि पंडितला अटक करण्यात आली. या सर्व घटनेमध्ये पंडितांना फार आश्चर्य वाटले. तो बिचारा विचारत पडता होता की तो दुसऱ्या राज्यात आणि राजाच्या खोलीमध्ये कसा पोहोचला हे त्याला समजूच शकले नाही. पण त्याचं ऐकायला तिथे कुणीच नव्हतं. त्यानंतर जेव्हा सकाळ झाली तेव्हा राजाने पंडिताला दरबारात हजर करण्याचा आदेश दिला आणि काही वेळाने त्या पंडितला दरबारात हजर करण्यात आले. राजाने पंडिताला पाहताच तो रागाने भडकला आणि त्याचवेळी कसलाही विचार न करता त्याला फाशी देण्याचे आदेश देण्यात आले. फाशीची शिक्षा ऐकून पंडित हादरले. आता त्याला कळले त्याचा हातून जो गुन्हा झाला आहे तो शिक्षा प्राप्त आहे. पण तरीही त्याने थोडी हिंमत एकवटली आणि राजाशी बोलला, महाराज, मी तुमच्या महालात कसा पोहोचलो ते मला माहीत नाही, परंतु मला हे देखील माहीत नाही मी तुमच्या शयनकक्षेमध्ये कसा पोहोचलो आणि तुमच्या राजवाड्याच्या एकाही रक्षकाने किंवा सैनिकाने मला का अडवले नाही. पण मला हे नक्की माहीत आहे की आज मी मरणार होतो आणि ते होणारच होते. तेव्हा राजाला पंडिताचे हे विधान फार विचित्र वाटले आणि पंडितांना विचारले, आज तू मरणार आहेस हे तुला कसं कळलं? राजाच्या या प्रश्नाला उत्तर देताना पंडित म्हणाले, होय महाराज, एका भविष्यवाणीनुसार मी आजच फाशी देऊन मरेन, नाहीतर तुमच्या खोलीत यायची हिंमत मी कधी स्वप्नातही केली नसती. मी काय या राज्यात असा कोणीही व्यक्ती नाही की तो तुमच्या उपस्थितीमध्ये तुमच्या राणीसोबत झोपेल. आणि पुढे पंडिताने गेल्या सहा महिन्यांची संपूर्ण कथा राजाला सांगितली.
आणि म्हणाले, महाराज, माझे काय? राजाच्या शयनगृहात आणि राजाच्या सान्निध्यात राणीसोबत झोपण्याची हिंमत कोणाही सामान्य माणसाला होत नाही. आता राजाला पंडिताच्या म्हणण्यात फारसा तर्क दिसला नाही, पण त्याला वाटले की मृत्यू टाळण्यासाठी तो धर्मराज आणि त्याच्या मृत्यूची भविष्यवाणी करत आहे. म्हणून राजा पंडिताला म्हणाला, जर तुम्ही म्हणता ते खरे असेल आणि आज तुमचा मृत्यू दिवस आहे, जसे यमदूत धर्मराजांनी सांगितल्याप्रमाणे, त्यामुळे आज मी तुमच्या मृत्यूचे कारण होणार नाही. पण तुम्ही म्हणता ते खोटे निघाले तर आज तुमचा मृत्यूचा दिवस नक्कीच असेल. मित्रांनो, ज्या राज्यातून पंडित आले होते त्याच राज्याचा राजा हा या राजाचा मित्र होता. म्हणून या राजाने लगेच आपले दोन सैनिक शेजारच्या राजाकडे पाठवले की पंडित जे बोलले त्याचा पुरावा मागायला. पाठवलेले सैनिक त्याच दिवशी संध्याकाळी परत आले आणि राजाला सांगितले, महाराज, पंडित जे काही बोलत आहेत ते खरे आहे. आणि शेजारच्या राज्याच्या राजाने गेल्या सहा महिन्यांपासून पंडितांच्या आपल्याच राजवाड्यात राहण्याची सर्व व्यवस्था केली होती. हा पंडित राजाचा खास पाहुणा होता. काल संध्याकाळी राजा पंडितांना त्याच्या दालनात शेवटची भेटला आणि त्यानंतर तो या अवस्थेत येथे कसा पोहोचला हे कोणालाच माहीत नाही. त्यामुळे त्या राज्याच्या राजाच्या मते पंडिताला फाशीची शिक्षा देणे योग्य नाही. पण आता राजाला धार्मिक संकटाचा सामना करावा लागला, कारण त्या राजाने कसलीही माहिती अथवा कोणताही विचार न करता त्यांनी नकळत पंडितला फाशीची शिक्षा सुनावली होती. त्यामुळे पंडितला फाशी दिली नाही तर राजाच्या शब्दाचा अवमान होईल, पण राजाचे म्हणणे पाळले तर निष्पाप माणसाचा नाहक बळी जाईल. तेव्हा राजाने आपल्या सर्व मंत्र्यांकडून या संदर्भात सूचना मागितल्या. तेव्हा मंत्र्यांनी राजाला सुचवले की महाराज, पंडित यांना कच्च्या सुती धाग्याने फासावर लटकवा, यामुळे तुमच्या वचनाचाही सन्मान राहील आणि कच्च्या सुती धाग्याने पंडिताला फाशी होणार नाही आणि त्याचा जीवही वाचेल. मंत्र्यांची ही सूचना राजाला आवडली आणि पंडितजींनाही ही सूचना खूप आवडली आणि त्यांनी होकार दिला. तेव्हा राजाने तेच करण्याचा आदेश दिला. कच्च्या सुती धाग्याचा वापर करून पंडितासाठी एक फास तयार करण्यात आला आणि नियमानुसार पंडितला फाशी देण्यात आली. पंडित मरणार नाही किंवा राजाचे वचन व्यर्थ जाणार नाही या आशेने तेथील सर्व लोक खूप आनंदित झाले. आता पंडितलाही पूर्ण आत्मविश्वास आला होता. या धाग्यामुळे तो मरूच शकत नाही आणि पंडितजी आनंदाने त्यावर चढायला तयार झाले. तुम्हीच तुमची फाशी स्वीकाराल असे धर्मराजाने भाकीत केले होते, पण पंडिताला फाशी देताच व्याजाचा धागा तुटला. पण तुटण्यापूर्वी त्याने आपले काम केले होते. कापसाच्या धाग्याने पंडिताच्या गळ्यातली नस कापली गेली होती आणि पंडित वेदनेने जमिनीवर पडले होते. तेवढ्यात त्याच्या मानेतून रक्ताचा फवारा निघाला आणि काही वेळातच पंडिताचे शरीर पूर्णपणे शांत झाले. हे पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले आणि पंडितांना मरताना पाहत होते. यावर कोणाचाही विश्वास बसत नव्हता की एक कच्च्या सुती धाग्याने सुद्धा माणसाचा मृत्यू होऊ शकतो. पण घटना आधीच घडली होती. मित्रांनो, नियतीने आपले काम केले होते आणि धर्मराजाची भविष्यवाणी ही खरी ठरली होती. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाने श्रीमद्भागवत गीतेत सांगितले आहे, जे घडायचे असते ते नेहमीच घडते. आपण कितीही सावध असलो, कितीही त्या संबंधी उपाययोजना केल्या तरी घटना आणि घटनांची संपूर्ण व्यवस्था आधीच ठरलेली असते.
ज्याला आपण थोडेसेही इकडे तिकडे हलवू शकत नाही. कदाचित म्हणूनच देवाने आपल्याला भविष्य जाणून घेण्याची क्षमता दिली नाही, जेणेकरून आपण आपले जीवन चांगल्या पद्धतीने जगू शकू आणि हेच त्या पंडितालाही लागू होते. जर पंडिताने महाकालला त्याच्या मृत्यूबद्दल विचारले नसते तर ते सहा महिने राजाच्या महालात कैद होऊन भयभीत राहण्याऐवजी अधिक चांगले जीवन जगले असते. मित्रांनो, यमराज म्हणतात, हे नारद मुनी, अशा प्रकारे प्राण्यांच्या जीवनात जे काही घडणार आहे ते घडतच असते. म्हणून आनंदी आणि शांत जीवन जगण्यासाठी त्याने आपल्या नशिबाची आणि भविष्याबद्दल जास्त काळजी करू नये. प्रत्येक क्षणाचा आनंद घेत आपले काम नियमितपणे केले पाहिजे आणि नेहमी धर्माचे पालन केले पाहिजे. तर मित्रांनो, ही कथा नक्कीच तुम्हाला आवडली असेल. कॅमेंटमध्ये खऱ्या श्रद्धेने जय श्री कृष्ण अवश्य लिहा.